आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
वीराचार्य पतसंस्थेची 0% एनपीएची परंपरा कायम. संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये मंदीसदृश वातावरण असताना ऊस, द्राक्ष उत्पादनात झालेल्या घटीमुळे प्रतिकूल परिस्थितीत सभासद व ग्राहकांच्या प्रतिसादामुळे चालू आर्थिक वर्षात संस्थेने 0% एनपीएची परंपरा कायम ठेवल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अजितकुमार भंडे यांनी दिली. ते म्हणाले की, संस्थेने व्यवसायामध्ये 102 कोटी 50 लाखाची वाढ करत एकत्रित 761 कोटी 70 लाख व्यवसायाचा टप्पा पार केला आहे. याबद्दल चेअरमन, सर्व सभासद, ग्राहकांचे अभिनंदन करून संस्थेचे मार्गदर्शक संचालक तथा महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे महासचिव शशिकांत राजोबा यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेची वाटचाल सुरू असल्याचे सांगितले. संस्थेकडे ठेवी 435 कोटी 1 लाख, कर्ज वाटप 326 कोटी 68 लाख, भाग भांडवल 11 कोटी 76 लाख, सीडी रेशो 68.20%, स्वनिधी 47 कोटी 25 लाख, गुंतवणूक 175 कोटी 97 लाख, कर्ज वसुली 97.75% इतकी झालेली असून 0% एनपीए आहे. सांगली जिल्हा कार्यक्षेत्र असून संस्था 25 शाखांच्या माध्यमातून ग्राहकांना सेवा देत आहे. संस्थेच्या या वाटचालीमध्ये व्हाईस चेअरमन अरुण पाटील, सर्व संचालक, सल्लागार, सभासद, ग्राहक व व्यवस्थापक शीतल मसुटगे यांच्यासह सर्व सेवकांचे योगदान लाभत आहे.